साक्रीत विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर व क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन. साक्री तालुका जनग्रामीण पत्रकार संघ व प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त क्लासिक फोटो स्टुडिओ, साक्री येथे मान्यवरांच्या हस्ते अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून मार्केट कमिटीचे उपसभापती भानुदास गांगुर्डे व सहाय्यक पशुधन अधिकारी डॉक्टर दिलीप लोखंडे यांनी महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या दरम्यान श्री लोखंडे यांनी कार्यक्रमास उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना संविधान संहितेचे पुस्तक भेट दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेस क्लबचे अध्यक्ष बाळकृष्ण तोरवणे यांनी केले, तर प्रास्ताविक सकाळचे तालुका प्रतिनिधी व मुख्याध्यापक जगदीश शिंदे यांनी केले व आभार प्रकाश वाघ यांनी मानले. कार्यक्रमाला समाजातील अनेक मान्यवर व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यात लहू पान पाटील, अशोक वेंदे, DM Mohite, Bhushan Mohite, Anil Magar, मुख्याध्यापक सोनवणे, नाना वाघ, डॉक्टर मिलिंद बर्डे, डॉक्टर प्रमोद गोळी, प्रेस क्लबचे व जनग्रामीण पत्रकार संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ पत्रकार GT Mohite, जनग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश वाघ, लोकमतचे तालुका प्रतिनिधी तथा मुख्याध्यापक विद्यानंद पाटील, पुण्यनगरीचे रवींद्र खैरनार, शरद चव्हाण, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, सचिन सोनवणे, हरीश मांडलिक आदी पत्रकार बांधवांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वी योजनाबद्दल उपस्थित मान्यवरांनी सहयोगांचे कौतुक केले.
मानव यांची 134वी जयंती केवळ महाराष्ट्रातच नव्हे, भारतातच नव्हे, तर अखंड जगभर मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. आज आपल्या साक्री तालुका प्रेस क्लब, जनग्रामीण पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं आहे. आपल्या साक्री शहरातील समाजशील व्यक्तिमत्व डॉक्टर दिलीपजी लोखंडे यांनी ज्या राज्यघटनेवर आधारित देशाची वाटचाल सुरू होते आहे, किंबहुना अविरतपणे सुरू राहणार आहे, त्या राज्यघटनेच्या संक्षिप्त पुस्तिकेचं वाटप या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांना केलं. त्याबद्दल सर्वच पत्रकार बांधवांच्या वतीने त्यांचा आम्ही आभार मानतो.